तालुक्यातील सामऱ्यापाडा शिवारात शहर पोलीस आणि धुळे एलसीबीच्या पथकाने 31 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी गांजा शेती उद्ध्वस्त केली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात शेतमालक जितू शिकारा पावरा, राहणार वाडी, तालुका शिरपूर यांच्या विरुद्ध NDPS अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सामऱ्यापाडा शिवारात 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास धुळे एलसीबी व शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्त कारवाई केली. पथकाने संशयित जितू पावरा यांच्या शेतात छापा टाकला असता सदर शेतात कापूस पिकाच्या आंतरपीक म्हणून लागवड केलेली आणि 3 ते 5 फूट वाढलेली गांजा सदृश अंमली पदार्थाची झाडे आढळून आली. पथकाने 12 लाख रुपये किमतीची 600 किलो वजनाची गांजा झाडे उपटून ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रेमसिंग गिरासे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने संशयित जितू पावरा यांच्याविरुद्ध NDPS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याच्या पुढील तपास PSI Suresh Sonawane करीत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेसी, LCB API Shrikrishna Pardhi, PSI Suresh Sonawane यांच्यासह धुळे एलसीबीचे अंमलदार व शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार DB पथकाने केली आहे. शिरपूरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.